बघा मावरा जबरदस्त.
हो मरा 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 मरा.
थांबा, हा हे करा, हे करा.
हो तिकडे होता तुमच्या जरे.
तर मित्रांनो डोल वरून झाली आहे, दम लागलाय. आणि मावरा बघा, पप्पा वता आता तुम्ही, मावरा बघा पप्पा. तर नमस्कार मंडळी, मयूर चौगले आपला पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज पुन्हा आपण आलोय कोलंबीसाठी. तर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. बघा मी झोपलोय बघा कुठं, ऊन कडक, एकदम कडक लागतोय ऊन, त्याच्यामुळे मी जरा पडलोय आहे असा, ऊन जबरदस्त लागतोय. आणि आज कोलंबीचा रिपोर्ट बोलायला गेला तर आज कोलंबी बंपर आहे, सगळ्यांना कोलंबी आहे आज. म्हणजे एका डोलीला 3-3 4-4 5-5 ओजी कोलंबी येते. आणि तिथून मग आपल्याला फोन आला दादांचा की इकडे दरी म्हणजे दिव्याघरच्या लांगीतला मावरा जाम झाला आहे. मग आम्ही तिकडनं आलो आणि आता डोल टाकली आहे. डोल टाकून झाले 15 मिनटं. तर बघू आता नंतर आपल्याला किती येतंय, कारण जे आपल्या बाजूला जे डोल वरतायत, फिशिंग करतायत कोलंबीची, त्यांना 3-3 4-4 वजी आली आहे कोलंबी. तर आता आपल्याला किती येते ती बघायची आपल्याला, तुम्हाला दाखवतो मी तोपर्यंत आपला तिरंगा. तर तुम्हाला माहिती आहे ऑलरेडी आपण 3 कोलंबी फिशिंगचे व्हिडिओ टाकलेत आपल्या चॅनलवर आणि ते तुम्ही नक्कीच बघितला असाल. तर आजचा हा चौथा दिवस आहे, आजचा चौथा ब्लॉग बनतोय कोलंबी फिशिंगचा. तर बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि आवडत असेल तर नक्की चॅनलला आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. त्यांना पण ज्यांना माहीत नाही की कोलंबीची फिशिंग कशा प्रकारे केली जाते तर त्यांना देखील बघू देत हा व्हिडिओ, तर त्यांना शेअर करा. आणि तुम्हाला आता बोटी दाखवतो किती आहेत. हे बघा सगळे फिशिंग करतात हे बघा या साईडला पण. आज दिव्याघरमध्येच आहोत. हे बघा, हे समोर दिव्याघर आहे आणि आपण दिव्याघरच्या समोरच आहोत. काल आपण जे पण 2-3 व्हिडिओ बनलेत आपले ते आपल्या भरडखोलच्या समोर बनलेत. आपल्या गावाच्या समोर आपण फिशिंग करत होतो टोलारची आणि आज दिव्याघरच्या समोर आहोत. बघा आपले कोली लोक कसे फिशिंग करतायत. आणि हे बघा इकडे जवळजवळ 20-25 बोटी आहेत या साईडला दिसतात तुम्हाला.
हे बघा दोन्ही बाजूनी कशी डोल खेचली जाते. पप्पा आणि दादा. 2-3 आपण ब्लॉग बनवले कोलंबी फिशिंगचे, पण त्याच्यापेक्षा आज आपल्याला कोलंबी जास्त बघायला मिळणार आहे, तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आज मजा येणार आहे कोलंबी आपल्या फिशिंग, कोलंबीच्या फिशिंगसाठी आज भरपूर मजा येणार आहे, कारण भरपूर सगळ्यांनाच कोलंबी आहेत. म्हणजे जवळजवळ आता आम्ही वजा कशाला बोलतो, तर जे टोपला असतो ना, मोठा टोपला 25-30 किलोचा, त्याला आम्ही वजा बोलतो. तर असे 3 ते 4 4 5 5 वजी कोलंबी येते, म्हणजेच 3 ते 4 टोपली फुल भरून. तर मित्रांनो डोल वरून झाली आहे, दम लागलाय. आणि म्हावरा बघा, पप्पा वता आता तुम्ही म्हावरा बघा, हे बघा शिवणी का येऊ. परत एकदा आपण डोल टाकला इथे, दुसरी डोल टाकला. हे पहिल्या डोलीचा म्हावरा बघा, रास आहे रास, वा किती रास मारलाय बघा. लेपा कोलंबी वगैरे सगळा मिक्स आहे, जास्त लेपा आणि कोलंबीचा, दुसरा म्हावराच नाही काय. हे बघा जाडी कोलंबी बघा, जाडी जाडी कोलंबी आहे आणि फक्त लेप आहे, दुसरा म्हावरा नाही काय यातला. हे बघा आता उद्या देवबाप्पा जातील आणि मग परवा आपण पण जाणार आहोत मुंबईला. तर हे सर्व आपण घेऊन जाणार आहोत.
क्या बोला तूने?
सर्व म्हणजे सर्व नाही, आपल्याला खाण्यापुरते दोघांसाठी, प्रियंकासाठी आणि माझ्यासाठी बस. हे बघा, हे बघा जिवंत कोलंबी बघा, बंपर बंपर. लेपा बघा, लेपा लेपा जाम आहेत आणि हे पण जाम आहेत. लेपा आणि कोलबी बस, हे दोनच आयटम जास्त आहेत. हे बघा जाडी कोलबी बघा, हे बघा. उई. पहिली डोर ओरल्यानंतर तुम्ही आता बघू शकता वारा बघा, मगाशी शांत होता, मगाशी शांत होता सर्व, आणि आता बघा कसा झालाय वारा, वारा सुटला वारा.
बघा किती वारा सुटला. आपला तिरंगा बघा कसा जाम वारा. एवढ्या वाऱ्यामध्ये पण आपली लोक कोली लोक बघा कोलंबीची फिशिंग करतायत. मित्रांनो फुल पाऊस, फुल पाऊस, कसला पाऊस पडतो बघा. हे बघा आपले कोली लोक बघा, हे बघा आपल्या सगळे सर्व बोटी आपल्या गावचेच आहेत. बघा भर पावसात बघा कशी फिशिंग करतायत. वादल वारा, वादल वारा, फुल पाऊस. मित्रांनो जाम पाऊस येतोय. आता माझा मोबाईल ठेवतोय आतमध्ये आपला, नाहीतर प्रॉब्लेम तर काहीच नाही, पण मी भिजतोय आहे. मोबाईल भिजला तरी चालेल, मी नाही भिजलो पाहिजे, कारण मोबाईल वॉटरप्रूफ आहे, मी वॉटरप्रूफ नाही आहे. मला सर्दी, खोकला, ताप होऊ शकते. चला बाय बाय, भेटू नंतर. मी डोलकर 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 दर्याचा राजा, भर पाण्यामध्ये दर्याला करतोय येवजा. मी डोलकर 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 दर्याचा राजा. मित्रांनो काय दिसतंय काय, दिसतंय काय, दिसतंय काय? फुल पाऊस, जबरदस्त पाऊस पडतोय. पप्पा बघा इथे कोलंबी निवडतायत. आणि दादा बघा, दादा बोट चालवताय आणि आपण पावसात भिजतोय. फुल पाऊस. तारा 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 ता तारा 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 तारा. पप्पा बोलतात कशाला भिजतोय? हे बघा, ये वादळ येऊ देत ना ते पाऊस येऊ देत, काय फरक पडत नाही आपल्या लोकांना. पप्पा पण भिजतात हे बघा. फुल पाऊस आलाय, फुल पाऊस. आणि कोलंबी बघा, हे बघा डोल खेचताय, डोल, सगळे डोली करतायत, कोलंबीची फिशिंग करतात सर्वजण भर पावसात आणि वादलात.
बघा किती जोरात आला पाऊस. पप्पा बघा, पप्पा नाकवा काय कमी येत नाही, कोलबी निवरायला बघा, चालूच आहे. दादा बघा, दादा बघा, <laughs> ये फुल पाऊस, मजा मजा पण येते आणि जरा आता थंड पण वाजा. पाऊस किती पडतोय. पप्पा लेपा लेपा वागला ला वागला, जालाला लेप बघा किती लागले बघा, वागला बघा, बारकाय वागला
दोरी कुठे आहे? तो पण त्या जोडीला.
बघा, मावरा जबरदस्त.
हो, मरा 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 मरा.
थांबा, हा हे करा, हे करा.
होय, आता कोलारीचं सावध राहायचं.
हे बघा पद्धतशीर व्यवस्थितपणे डोल लावली जाते अशी. लेपा बघा किती आहेत. तर आपण दोन डोली वरले आणि आता आलो बंदरात. दोन डोलीचा मावरा बघा किती आहे, फक्त कोलंबी आहे आणि लेपा. चला तर मित्रांनो, आता आम्ही आलोय बंदरामध्ये. आता हे सर्व आता मार्केटला घेऊन जातोय आणि बघूया आता. आता उद्या बाप्पा जाणार, तर उद्या आपण बोटीवर म्हणजेच बाहेर गेलो मासेमारीसाठी तर जाऊ, नाही तर मग परवा तर आपल्याला निघायचंच आहे मुंबईसाठी. हे आमचं डागवेला बंदर तुम्हाला सर्वांना माहितीच असेल. तर चला, हे बघा गुजरातमधून बोटी मागवलेल्या आहेत. तर चला आता व्हिडिओ इथंच थांबवतो सर्वांना. तर चला आता व्हिडिओ इथंच थांबवतो. आवडले असेल व्हिडिओ तर सर्व लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा गुजरातमधून मागवलेले मोठे बोटी नेट फिशिंगसाठी.
तर ही आहे आजच्या फिशिंगची कोलंबी. आणि हे बघताय, दिसतंय काय? याच्या गावात दिसत नाही वाटते. ही सगळी जाडी कोलंबी आहे, हे बघा. तर ही जाडी कोलंबी आपल्यासाठी, आपण परवा जाणार मुंबईला, तर ही घेऊन जाणार.